गणपती बाप्पा मोरया असं म्हणतच गणपती बाप्पाला घेऊन चाललो होतो आम्ही. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा कविता लाईफस्टाईल या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आता आज गणपती बाप्पा जाणार होते, तर म्हटलं चला आधी त्यासाठी आपण इथं आज उकडीचे मोदक बनवून घेऊया. इतके दिवस तर नाही जमलं, पण चला आज तर करूया. तर त्यासाठी मी इथं राशनचं आणि इंद्रायणी तांदूळ असे दोन मिक्स केलं होतं. तर एक वाटी मी राशनच्या तांदळाची घेतली आणि एक वाटी इंद्रायणी तांदळाची घेतली होती. मी तर फक्त राशनचं दळलं होतं. तर माझ्या जाऊबाईला पण त्यांना एक वाटी पाहिजे होती, तर त्यांनी मग एक वाटी राशनच्या तांदळाची घेतली आणि मला एक वाटी इंद्रायणी तांदूळाची दिली होती, म्हणजे पीठ दिलं होतं. तर म्हटलं चला मिक्स करून घेऊया, कारण रेशनच्या तांदळाचे माहीत नाही कसे होतील आणि इंद्रायणीचे पण दोन्ही एकत्र असल्यामुळं ते पण माहीत होतं कसं होतील, त्यामुळे आम्ही दोघींनी पण मिक्स केलं आणि छान असं मोदक केले होते. तर इथं मी पाण्यामध्ये थोडंसं तूप टाकलं, मला दूध टाकायचं लक्षात नाही राहिलं, मी ते अगोदर पीठ वाफून घेतलं आणि नंतर मग सगळं मिक्स केल्यानंतर दहा पंधरा मिनटं तसंच मी गॅसवर कमी गॅस केला आणि झाकून ठेवलं, एक वाफ काढून घेतली. आणि नंतर मग इथं मी एक कढई ठेवली, कढईमध्ये साजूक तूप घातलं आणि नंतर मग आपल्या ओल्या नारळाचं खीस घातला, तर छान असं परतून घेतलं अगोदर. आणि नंतर मग मला परत वाटलं एक चमचा परत तूप घालावं, तर त्यासाठी मी परत इथे एक चमचा तूप घातलं आणि नंतर मग इथं मी बारीक करून गूळ घातला. तर मी इथं दोन वाट्या खोबऱ्याचा खीस घेतला होता आणि एक वाटी मी इथं गूळ घेतला होता. तर छान असं मी मिश्रण एकत्र केलं, खूप छान वास येत होता. नंतर मग त्याच्यामध्ये मला इलायची पावडर टाकायचं होतं, पण ते काय मला लवकर सापडलं नाही. असंच होतं मला नेहमी काही करायचं असल्यानं एकत्र काही सापडत नाही, त्यासाठी मग मी इथं खीर मसाला टाकला. म्हणलं जाऊ द्या, फ्लेवर तर एकच राहतं, टेस्ट पण छान अशी येईल, पण वास खरंच खूप छान येत होता. नंतर इथं मी झाकून ठेवलं कमी गॅसवर आणि छान असं परतून घेतलं. इथं आपलं पिठाचं वाफून झालं होतं, त्यासाठी मग नंतर मी ताटात काढलं आणि वाटीच्या सहाय्याने छान असं मळून घेतलं. गरम होतं तेव्हाच आपल्याला पीठ मळून घ्यायचं, नंतर मग गाठी होतात. तर इथं मी छान असं मळून घेतलं आणि नंतर मग पिठाचा गोळा तयार केला. अशा दहा मिनटं झाकून ठेवलं होतं वल्या कपड्यांनी आणि नंतर परत तूप लावून छान असं मळून घेतलं.
पाच प्रकारे
आणि मग माझी खरंच खूप मदत झाली मला ह्या साच्यानी. आणि त्याच्यामध्ये नंतर तूप लावलं साच्याला आतमधून आणि पिठाचा गोळा घेतला आणि सगळ्या साईडने आतमधून दाबून घेतलं आणि मधात एक होल केलं, त्यामध्ये आपल्याला मिश्रण भरायचं होतं त्यासाठी. तर बघू शकतात अशा प्रकारे मी इथं मिश्रण भरून घेतलं आणि परत वरून थोडंसं सारण भरल्यानंतर वरतून थोडंसं पीठ लावायचं आणि आपण जेवढं आतमध्ये दाबल ना तेवढं छान असा आकार येतो, त्यासाठी आपल्याला दाबल्यानंतर खरंच तुम्हाला मी दाखवते.
आपल्याला
तर माझे आता फायनली सगळे मोदक बनवून झाले होते. तर बघू शकतात किती छान वाटायले. आता इथं मी माझ्याकडं वाफेसाठी तर काही नव्हतं, तर मी इथे इथं इडलीचं भांड्यातच वाफ देण्यासाठी केलं होतं. तर इडलीच्या भांड्यात पाणी टाकलं आणि चाळणी ठेवली आणि त्यावर मोदक ठेवले. तर छान असं मी पंधरा पंधरा मिनटं वाफू दिले. तर बघू शकतात आपले मोदक बनवून रेडी आहे. तर ह्याला ना माझीच नजर लागली पहिल्यांदा, इतके छान झाले ना. आणि जेव्हा दुसऱ्या वेळेस करत होते ना तेव्हा मी इडली भांड्यामध्ये पाणी आहे का नाही बघितलं, तर बघा हा असा कारनामा होऊन बसला. तर ठीक आहे, जाऊ द्या. नंतर मग संध्याकाळी गणपती बाप्पाला जायचं होतं, त्यासाठी मग अगोदर आम्ही देवाला नैवेद्य दाखवला, गणपती बाप्पाला वरण भात केला होता साधे सिंपल, आणि दह्याचा आणि भाताचा नैवेद्य दाखवला होता. नंतर नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही जेवणं केली आणि मग सगळ्यांना बोलून आरती केली.
तर आज लास्ट होतं, गणपती बाप्पा चालले होते त्यांच्या गावाला. तर म्हणलं चला आज आपण जोडीने आरती करून घेऊया. तर सगळ्यांना एक एक दिवस आरतीचा मान दिला होता. तर म्हणलं लास्टच्या दिवशी होतं, तर चला आपण आरती करून घेऊया. मग गणपती बाप्पा चालले होते, तर म्हणलं त्यांना आपल्याला शिदोरी येते, तर मग गणपती बाप्पाला का बरं नको. तर इथं मग गणपती बाप्पाला मी शिदोरी देत होते, त्यांची पूजा परत करून घेतली जायच्या टायमाला एकदा. आणि मग गणपती इथं आरती झाल्यानंतर आम्हाला गणपती हलवायचा होता, पण सगळ्यांच्या घाईमध्ये लक्षात काही राहिलं नाही. तर मग मी परत माझ्या जेठला आणि आमच्या शेजारच्या आदेशला बोलवलं आणि माझ्या मिस्टरांनी आणि आमच्या समर्थ या चौघांनी गणपती बाप्पाला हलवलं. नंतर मग इथं गणपती बाप्पासाठी मी शिदोरी देत होती. तर शिदोरीमध्ये काय काय दिलं, तर बाप्पासाठी मी इथं शिदोरीसाठी दिलं होतं उकडीचे मोदक, तळणीचे मोदक आणि त्यांना आपण जे पूजा करतो ना त्याचं सगळं साहित्य आणि त्यांना असं आवडता पदार्थ म्हणजे दही आणि भाताचा. कुणी पोहे आणि दही देतात, पण मी इथं त्यांना दही आणि भात दिला होता आणि एक फ फळ दिलं होतं. तर अशा प्रकारे मी शिदोरी बांधली आणि त्यांच्या तोपर्यंत मी त्यांच्या शेजारी ठेवली आणि जाता वेळेस त्यांच्या हातात बांधली होती. म्हणलं आपल्याला शिदोरी होती तर मग त्यांना का बरं नको जाताना. मला ना आमच्या कॉलनीतले सगळे विचारत होते हे काय दिलं, तर म्हणलं गणपती बाप्पाला जाताना जर भूक लागली तर त्यांच्यासाठी मी जेवण दिलं. तर सगळे हसत होते. तर म्हणलं काही जणाला चांगलं वाटत होतं काहीतरी नवीन म्हणून. मग गणपती बाप्पाला उचललं, जसे आणलं तसंच आनंदात आम्ही गणपती बाप्पाला वाटे लागलं. सगळ्या घरात परत एकदा त्यांना मिरवणूक काढली आणि मग आम्ही गणपती बाप्पाला घेऊन आलो. इथं ना खूप मोठी चूक झाली होती. तर आम्हाला सांगितलं होतं आम्ही गेल्या वर्षी जिथं गेलो का तिथं जायचं म्हणून, पण ते इकडं दुसरीकडेच आले होते. मग आम्ही फोन केला तिथं गेल्याच्या नंतर, तेव्हा सांगितले की आम्ही दुसरीकडे आलो म्हणून. मग त्यांनी सगळ्यांना अगोदर पूजा ती करून घेतली होती. मग मी नंतर आले आणि इथं पूजा ती करून घेतली. पण माझ्याकडून इथं खरंच आता गणपती बाप्पांनी माझं संकट त्यांनी घेतलं का काय केलं ते समजत नव्हतं. कारण येत्या वेळेस ना आमची एवढं घाईमध्ये येत होतो ना आम्ही, आणि तिथून खरंच लांब होतं, त्यासाठी आम्ही खूप घाईमध्ये येत होतो. तेव्हा ना तिथं गतिरोधक लागला आणि डायरेक्ट आमच्या मिस्टरांनी गाडी थांबवली होती. मी पडता पडता वाचले होते, पण माझ्यावरचं संकट बाप्पांनी घेतलं होतं आणि त्यांचा हात तुटला होता. तर आता हे काय म्हणून समजावं, बाप्पांनी आमचं संकट स्वतःवर घेतलं का काय घेतलं म्हणून काही कळत नव्हतं. पण खरंच बाप्पाचा आशीर्वाद असंच आमच्यावर राहू द्यावा. तर हे बघा आमचे सगळे गणपती बाप्पा आमच्या कॉलनीतले आम्ही सगळे सोबत एकत्र आलो होतो एवढे जण. आणि नंतर मग मी आरती ते करून घेतली आणि मग सगळ्यांनी गणपती बाप्पासाठी जसं आणला तसं हसत खेळत आम्ही गणपती बाप्पाला वाटं लावलं. मग सगळ्यांनी तर थोडासा डान्स केला. जेवढ्या उत्साहाने बाप्पाला आणलं होतं ना तेवढ्याच उत्साहाने गणपती बाप्पाला वाटं पण लावलं. पण मनात थोडंसं दुःख होतं की गणपती बाप्पा चालले म्हणून, पण जाऊ द्या ते आपल्यासोबत कायमचेच आहेत असं म्हणून आम्ही गणपती बाप्पाला विसर्जन केलं. ठीक आहे, गणपती बाप्पा इथं मग सगळ्यांनी उचलले. आमचा छोटासा गणपती बाप्पा होता, तर आमचे सगळे कॉलनीतले मुलं आले होते, तर त्यांना उचलायचं होतात. म्हटलं ठीक आहे तुम्ही पण उचलून घ्या. तर गणपती बाप्पाच्या नाऱ्यांनी म्हणजे आम्ही गणपती बाप्पा मोरया म्हणून त्यांचा जयघोष करत गणपती बाप्पाला घेऊन गेलो तिथून. तर तिथं पण खूप जण आलेले होते. तर मग इथं गणपती बाप्पाला आम्ही पाण्यात विसर्जन करायला घेऊन गेलो होतो. लगेच पाऊस आला, पावसाने पण आमची खूप धावपळ केली होती. तर छोटे मुलं होते आमच्यासोबत, पावसाने त्यांना खूप परेशानी झाली. तर गणपती बाप्पाला मग इथं लवकर विसर्जन केलं. घरी आलो. घरी आल्यानंतर मकर बघितला तर गणपती बाप्पा दिसायला म्हणून आमची देविका खूप रडत होती. तर ठीक आहे जाऊ द्या, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी असंच आतुरतेने वाट बघू. तर चला बाय.